मैत्री सोशल फाउंडेशनच्या वतीने तुळजापूरला जाणाऱ्या देवी भक्तांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
मैत्री सोशल फाउंडेशनतर्फे तुळजापूरला भक्तिभावाने देवीच्या दर्शनाकरिता पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी 4 व 5 ऑक्टोबर 2 दिवसांची मोफत आरोग्य प्रथम उपचार सेवा देऊन ती सेवा आई तुळजाभवानी चरणी रुजू करण्यात आली. फक्त औषध उपचार नाही तर त्या भाविकांचे पाय हातात घेऊन त्यांना पुढचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून पाय चोळून आराम मिळवून देण्यात जो आनंद आहे ते केल्याशिवाय समजणे अशक्य. कोणालाही जमण्यासाठी तितकी जाणीव होणे अशक्य. ही सेवा देत असताना अक्षरशः वृद्धांच्या डोळ्यात पाणी तरळले. या उपक्रमास मानाचा आजोबा गणपती तरुण मंडळ अशोकनगर यांचे मैत्रीपूर्ण सहकार्य लाभले. यावेळी कर्नाटक तसेच सोलापूर जिल्ह्यातून निघालेल्या जवळपास 3000 ते 4000 भक्तांनी या सेवेचा लाभ घेतला. ही सेवाभावी वृत्ती घडवून आणलेल्या कृतीचे अनेक स्तरातून कौतुक होत असून असेच काम सदैव मैत्री सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून घडत राहो अशी सदिच्छा अनेकांनी दिली. याप्रसंगी मैत्री सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनायक अशोक साळुंके, सचिव संतोष कासे, अशोक साळुंके, उपाध्यक्ष राज क्षीरसागर, विकास नागटिळक, जयकुमार चाबुकस्वार, अमर साळुंके, रविकांत सुतार, गिरीश आठवले, अविनाश आठवले, विजय क्षीरसागर, लक्ष्मण सलगर तसेच मैत्री सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व देवी भक्तांना कोजागिरी पौर्णिमेनिमित्त जे पायी चालत जात असतात त्यांच्यासाठी आज हे पाचवं वर्ष आहे. आपण तुळजापूरला चालत जाणाऱ्या भाविकांसाठी आरोग्य प्रथमोपचार सेवा इथं ठेवलेली आहे. तसं पाहायला गेलं तर खूप सारे स्टॉल, खूप सारे भाविक इथं येत असतात, खूप सारे लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था इथं होत असते. पण कर्नाटकवरून येणाऱ्या लोकांसाठी वैद्यकीय सेवा म्हणून आपण इथं चालू केलेली आहे.